बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पपई लोडिंग 786, तैवान 786 पपईचं लोडिंग आपण करत आहोत. हे श्री प्रशांत वाडकर सर, त्याचबरोबर सौ प्रांजली प्रशांत वाडकर मॅडम, मुक्काम पोस्ट मांडवण मांडकी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीसाठी. तर आपण बघू शकतोय तैवान 786 ही पपई आहे. लावल्यापासून आपल्याला 7 महिन्यात चालू द्या. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे या पपईला आपल्याला फळाला कलर येतो, पिवसर भगवा कलर आल्यामुळे बाजारपेठेत चांगली मागणी मिळते. ह्याचं लागवड अंतर आहे 6 बाय 6, 7 बाय 7 या अंतराने लागवड केली तर आपल्याला 7 ते 8 महिन्यात उत्पादन चांगलं चालू होतं आहे. आणि पपईचं वजन जर म्हणलं तर आपल्याला साधारण 1.5 किलो 2 किलो, जर आपण खताची मात्रा कमी केली तर 1 किलो मिळते. जे आपण खताचं नियोजन करतो त्याच्यावरती झाडाची वाढ होते. आता ही पपई ज्यावेळी आपण लागवड करणार तर आता ही रोपं आपल्या नर्सरीतून आल्यानंतर रोपं ठेवायची आहेत, एक 5-6 दिवस रोपं ठेवायचे आहेत झाडाखाली, रोज पाणी मारायचं आहे. आणि रोप लावताना आपल्याला खड्डा जर म्हटलं तर याला 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंची आळवणी घ्यायची आहे. ह्याला फवारणी करताना सौम्य कीटकनाशक लागतं, त्यामध्ये आपण नुवान वापरू शकतो जे सॉफ्टपणे चालणार आहे. आणि याला खतं सोडताना आपण विद्राव्य खतं सोडली तर पपईला चांगले मानवतात. त्याचबरोबर खताची मात्रा जी आहे ती प्रत्येक 2 महिन्याला आपण रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे, त्यामुळे आपल्याला रोपाची वाढ चांगली होते. आणि पपईबरोबरच आपल्याकडे तैवान 786, 15 नंबर पपई अशी सर्व रोपं मिळत असतात. आता जी आपली 15 नंबर पपई आहे सिलेक्शन करून रोपं भरायची चाललेली आहेत, बघू शकतोय आपण. रोपं आपण नेटमध्ये असतात, बघू शकतोय. तर ही रोपं झाडाखाली ठेवल्यानंतर रोपं आपल्याला ज्यावेळी आपण 5 ते 6 दिवसामध्ये वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. अशा प्रकारची पपई वैशिष्ट्य म्हणजे आपण ही मातीमध्ये बनवतो. याचा फायदा काय होतो आहे की रोपांना तरडीपणा चांगला येतो. तरडी म्हणजे रोपं हार्ड चांगले होतात आणि आपल्याला उत्पादन जे आहे ते चांगलं मिळतं, रोपामध्ये वाढ चांगली मिळते. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता 15 नंबर पपई, ज्यावेळी शेतकरी बंधू हे तैवान पपईचं शेवटचा भार असतो, जे पक्षी खातात किंवा फळे खराब झालेले असतात, वाळू डाग पडलेले असतात, जे बाजारपेठेत पाठवू शकत नाही, ते बियाणं जे असतं ते बियाणं आपण 15 नंबर पपई म्हणून जे आज बाजारामध्ये विकली जातात त्यामध्ये नर आणि मादी, कारण बियाणं कंपनीचं नसल्यामुळं त्यामध्ये नर मादीचं प्रमाण येत असतं. त्यासाठी शेतकरी बंधूंना आम्ही वेळच्या नियोजन सल्ला दिल्यामुळं नराचं प्रमाण कमी आणून शेतकरी बंधूंना उत्पादनाचं चांगलं नियोजन देत असतो. तर आता ही जी पपई आपण लावतो आहे, लागवड केल्यानंतर आपल्याला ज्यावेळी याला आपण दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी देतो ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन, सरासरी एका झाडाला 100-100 मिलीचं ड्रिंचिंग द्यायचं आहे. सातव्या दिवशी परत हे करायचं आहे, आपल्याला ड्रिंचिंग द्यायचं आहे. आणि फवारणी जी असणार आहे, मावशी ती रोपं घ्या, चांगलेच रोपं मावशी ती घ्या ते बाहेर. बघू शकतो आहे सिलेक्शन करून रोपं काढल्यामुळे आता गॅप पण भरणं चालू आहे. अशा प्रकारचं सर्व नियोजन राहतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. कारण तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता वाडकर सरांचं जे लोडिंग चाललं आहे ते बघू शकतो आपण. आपल्याकडे शेवगा पण पिशवीमधला मिळतो, बघू शकतो व्हिडिओमध्ये आपल्याला शेवगा पण दिसतो पलीकडं. नर्सरी 1982ची असल्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे रोपं तयार होत असतात. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं थप्पी लावली जाते. सरांनी आता लिंबू, त्याचबरोबर इतर फळझाडे, संत्री, मोसंबी, बुटकी लोटन नारळ, कॉफी अशी सर्व झाडे घेतले, स्टार फ्रूट अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. आणि त्याचबरोबर आता जे पपईचं, कारण पपई नाजूक हे असल्यामुळं आपण शेवटला थप्पी मारत असतो आणि बॅगमध्ये असल्यामुळं अशा प्रकारचं सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पपईबरोबरच आपल्याकडे तैवान 786 15 नंबर ही रोपं मिळत असतात. इतर फळझाडे पण मिळतात. अगदी 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन.
एवढी नाही तिथं आणणार कोण मग? अरे आणणार कोण इकडं?
20/2/2025चं लोडिंग
इथलं माणसं किती पुढं तुला पुढचं
मांडवण माडकीसाठी, चिपळूण, रत्नागिरी.
इथली रुपये येताना घेऊन ये, मग इथली काढता येते. आपण ही गाडी काय करू?
आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रभर ही रोपं आपली अशी बुकिंगनंतर घरपोच मिळतात.
एक एक जण आणतोय
लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.